गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. वैराग्य शब्दार्थ आपण बघूयात पहिले की राग आणि विराग असे दोन शब्द आहेत त्याच्यात. राग म्हणजे गोडी, आसक्ती असा राग या शब्दाचा अर्थ आहे आणि विराग म्हणजे त्या गोष्टीपासून दूर जाणे. म्हणजे थोडक्यात की अशाश्वत गोष्टींमध्ये आपलं मन सारखं रमत असतं, त्याच्यापासून दूर जाणं, त्याच्यात अडकत न राहणे म्हणजे व्यावहारिकदृष्ट्या वैराग्य असं आपण म्हणू शकतो. व्यवहारातलंच एखादं उदाहरण घेतलं की म्हणजे जेवणाच्या पंक्तीतनं आपण घरी परत आल्यानंतर त्याच्या चवीबद्दल म्हणजे जेवणाच्या चवीबद्दल अजिबात चर्चा न करणे म्हणजे वैराग्य असं आपण म्हणू शकतो. कठीण आहे तसं खरं तर, म्हणजे खाल्लं, जेवलो आणि त्याचा आस्वाद घेतला, पण घरी आल्यावर चर्चा नाही, असं करून बघावं की आपल्याला जमतं का. अलीकडच्या काळात आकर्षण वाटणाऱ्या गोष्टींना टॅकल कसं करावं? एका शब्दात सांगायचं झालं तर अनासक्ती ठेवावी. म्हणजे अनासक्ती म्हणजे अरसिक नाही, पण म्हणजे सगळं एन्जॉय करायचं, अगदी जेवण एन्जॉय करायचं, पिक्चरला जायचं, सिनेमाला जायचं, इकडे तिकडे फिरायचं, एन्जॉय करायचं, पण म्हणजे अरसिक नाही राहायचं, पण अनासक्त होणं गरजेचं आहे. म्हणजे आपण अनासक्ती म्हणजे डिटॅचमेंट आणि आसक्ती म्हणजे अटॅचमेंट. तर एखाद्या गोष्टीत आपण जितकं जास्त गुंतत राहू, अटॅचमेंट होऊ, तितकं तिच्यापासून दूर जाणं आपल्याला खरं तर कठीण होतं. म्हणून अनासक्ती ही गरजेची आहे आणि अपेक्षा पण कमी ठेवणं हा त्याच्यावरचा उपाय आहे. आणि हे सगळं कसं करायचं तर विवेकानी करायचं आहे. म्हणजे समर्थांनीच दासबोधामध्ये सांगितलं आहे विवेक वैराग्य निरूपणात की विवेके पाहिला विचार, मनास आले झाले सारासार, येणेकरिता विचार सदृढ झाला. म्हणजे सारासार विचार करायचा. आपल्याला कळतं की सारासार विचार केल्यानंतर कुठे आपली लिमिटेशन्स आहेत ते आपल्याला खरं तर कळत असतं, पण आपण तसं वागत नाही. म्हणजे मोबाईलचंच उदाहरण घेतलं तर आता ध्यानाची वेळ झालेली आहे, तर स्विच ऑफ करून ठेवा ना मोबाईल. उगाच सायलेंटवर ठेवल्यावर सारखं आपलं लक्ष ते नोटिफिकेशनवर सारखं जात असतं. मोबाईलचंच उदाहरण घ्यायचं कारण की आता सध्या आपण सर्रास वापरतो आणि सर्रास वापरतो म्हणण्यापेक्षा मॅन्डेटरी झालेलं आहे. म्हणजे मेन कम्युनिकेशन चॅनल मोबाईल झाल्यामुळे कुठलाही एखादा महत्त्वाचा मेसेज हा मोबाईलवर आपल्याला पहिले त्याच्यामार्फत सहजासहजी मिळू शकतो. त्यामुळे त्याचं उदाहरण घेतलं की त्याच्यात आपण किती गुंततोय हे आपण तारतम्याने आपण हे ठरवायला पाहिजे. म्हणजे विवेक जो आहे तो विवेकाने ठरवावं, कारण नाहीतर मग जे नको ते आपण बघायला लागलो किंवा नको ते ऐकायला लागलो की मग त्याचा गैरवापर सुरू होतो. आणि मग गरज हीच खरं तर लिमिटेशन आहे असं आपण इथे म्हणू शकतो. कारण आणि हे सगळं करायचं कसं, म्हणजे मगाशी म्हटलं मी की अनासक्त व्हायचं, त्याच्यानंतर अपेक्षा कमी करणं, त्याच्यानंतर विवेकाने. पण हे सगळं नुसतं म्हणून काय उपयोग आहे, म्हणजे मनाने ते खरं तर ठरवायला लागतं. कारण मन ज्याच्यामध्ये गुंतलेलं आहे ते एका ठिकाणावरून काढून दुसऱ्या ठिकाणी ठेवायला लागतं. आणि परत आपण जर अशा अशाश्वत गोष्टीमध्येच ते रमवलं तर मग आपण रसातळालाच जाऊ शकतो. म्हणजे स्वामींचं एक वाक्य होतं की उपभोग हा काही जीवनाचा मध्यवर्ती भाग होऊ शकत नाही, ज्ञान हा मध्यवर्ती भाग आहे. त्याच्यामुळे अशा गोष्टीकडे मन मनाला चिटकवायला लागेल की जे शाश्वत आहे. आणि जगात अशी एकच गोष्ट आहे की जी शाश्वत आहे, ती म्हणजे ईश्वर. म्हणजे ईश्वरालाच ते मन आपल्याला जोडलं गेलं पाहिजे. म्हणजे रामकृष्ण पण हेच सांगतात की वैराग्य म्हणजे संसाराबद्दल विराग आणि भगवंताबद्दल अनुराग, अशा दोन्ही गोष्टी मिळून हे वैराग्य होतं. संसारिक गोष्टींपासून दूर जाण्याला महत्व नाहीये, तर ईश्वराला आणि देव जोडण्याला जास्त महत्वाचं आहे महत्व आहे असं ते म्हणतात. नाहीतर वैराग्य म्हणजे आपल्या डोक्यात एकच कन्सेप्ट असते नेहमी की दाढी मिशा वाढवलेले बैरागी साधू किंवा मग संसार त्याग करून संन्यास संन्यास घेणार घेणारी व्यक्ती, एवढंच आपल्याला वैराग्य माहिती असतं. पण वैराग्य म्हटल्यावर वैराग्य मूर्ती भगवान शंकर हे कधीच आपल्याला डोक्यात येत नाही. आणि त्यांचा पण परमार्थ प्रपंच, संसार प्रपंच होताच की हे आपण रितसर विसरून जातो. त्यामुळे संसारात राहून वैराग्याला विशेष महत्व आहे. स्वामींनी आपल्याला जगून ते स्वतः दाखवलेलं आहे. कारण वैराग्य म्हणजे हा काही नुसतं बाह्य वेश नसून ती मनाची आंतरिक स्थिती आहे. वैराग्याचे असे अनेक प्रकार आहेत. म्हणजे एक पहिलं म्हणजे स्मश स्मशान वैराग्य, म्हणजे प्रतिकूल परिस्थिती निर्माण झाली आयुष्यामध्ये की सगळ्या गोष्टींचा असा त्याग करायचा वाटतो टेम्पररी, आणि आणि ती अगतिकता असते एक प्रकारची. म्हणजे स्मशान वैराग्य असं का म्हणतात की स्मशानात आपण गेलो आणि तिकडचे सगळे क्रियाविधी बघितले की मग आपल्याला थोडा वेळ वाटतं की अरे आज आज हे गेलेत, उद्या कदाचित आपला पण नंबर असू शकतो. आणि मग घरी आल्यावर आंघोळ वगैरे केल्यावर हा वाढा आता जेवायला, की म्हणजे हे संपलं, ती ते टेम्पररी असतं, म्हणून हे स्मशान वैराग्य. बाहेर आलं की संपलं आपलं वैराग्य ते. दुसरं आहे ते म्हणजे संतोष वैराग्य. संतोष वैराग्य म्हणजे अ, जीवनात आता काही अ, अकम्प्लिश करायचंय असं काही राहिलेलं नाहीये असं जेव्हा वाटायला लागतं, म्हणजे एक परिपूर्णतेची भावना निर्माण होते. म्हणजे ऐहिक असू दे किंवा परमार्थिक असू दे, नवीन असे काही टार्गेट सेट करायचे आणि ते अकम्प्लिश करायचे, अचीव्ह करायचे असं जेव्हा वाटायला लागतं तेव्हा संतोष वैराग्य असं म्हणतात. ते ही पण टेम्पररी फेज आहे. त्याच्यानंतर तिसरं वैराग्य जे सांगितलेलं आहे ते म्हणजे आनंद वैराग्य. आनंद वैराग्य हे चांगल्या क्वालिटीचं वैराग्य असं म्हणू शकतो, कारण साधना एका पातळीवर, विशिष्ट पातळीवर चालू असते. सद्गुरूंकडनं ईश्वर कृपेचा अनुभव घेता येतो त्या व्यक्तीला आणि प्रपंचात हा माणूस जास्त काही अडकत नाही. म्हणजे हेवे दावे किंवा रुसवे फुगवे आणि गॉसिप्स या अशा कुठल्याच गोष्टीत अशी व्यक्ती अडकत नाही आणि त्यामुळे एक प्रकारचा आनंद जीवनाला प्राप्त होतो, आनंद लहरी अ, प्राप्त होतात. असं जे वैराग्य आहे ते आनंद वैराग्य असं सांगितलं जातं. दुसरं जे आहे त्याच्यानंतर शेवटचं जे आहे की ते ज्ञा म्हणजे परिपूर्ण अवस्थेचं, ते म्हणजे ज्ञान वैराग्य. ज्ञानवैराग्य म्हणजे मी मी कोण आहे ह्याची पूर्ण ज्याला अनुभव आलेला आहे, म्हणजे स्वचा ज्याला अनुभव आलेला आहे. मग बाकी सगळं जगात अशाश्वत आहे, शाश्वत अशाश्वत आहे आणि त्या कुठल्याही गोष्टींमध्ये कुठल्याहीच पातळीवर तो मनुष्य रमत नाही. ते असं जेव्हा प्रत्यास येतं तेव्हा त्याला ज्ञानवैराग्य असं आपण म्हणतो. आणि ही व्यक्ती तुम्ही आपण बघू तर कुठेही असे कुठल्याही गोष्टीत ती अडकलेली नसते, एकांतात आपली साधना करीत असते किंवा ईश्वर विहित जे कार्य असतं ती ती करते आणि ती देहत्याग करते. असं हे हे ज्ञानवैराग्याचं आहे उदाहरण. स्वामी विवेकानंदांचंच उदाहरण घेतलं की या सगळ्या प्रश्नावर अगदीच प्रकाश पडतो. म्हणजे शाहू महाराजांनी एकदा त्यांना परतताना एक हजार रुपये दिले होते आणि सांगितलं होतं की सराफ बाजारातनं तुम्हाला जे काही घ्यायचंय ते घेऊन या, हवं तर घेऊन या. स्वामी विवेकानंदांची तशी वृत्ती नव्हतीच, त्यांचा तसा एकूण हे नव्हताच. ते संन्यासी वृत्तीचे असल्यामुळे ते म्हणाले की नाही, मला काही नकोय, मी हे पैसे घेऊ नाही शकत. पण त्यांनी अगदीच जोर धरला त्याच्यावर. मग त्यांनी महाराजांनी त्यांच्या बग्गीवाल्याला ते हजार रुपये दिले आणि म्हणाले की स्वामींना काय हवं ते घेऊन ये. तर त्याच्यावर बग्गीवाल्याला दडपण आलं की असे महाराजांनी आपल्याला पैसे तर दिलेत, पण एकीकडे विवेकानंद काहीच घ्यायला तयार नाहीयेत, म्हणून ते घेऊन गेले त्यांना बग्गीतनं आणि सराफ बाजारातनं एक फेरफटका मारला. तरी विवेक विवेकानंदांनी काही घेतलंच नाही. शेवटी मग बग्गीवाला त्यांना गयावया करायला लागला, अहो तुम्ही काहीतरी तरी घ्या, नाहीतर महाराजांना असं वाटेल की हे हजार रुपये मधल्यामध्ये मीच गडप केले की काय. त्यामुळे मग त्यांच्या विनंतीसाठी त्यांनी म्हणाले की ते पानाचं दुकान आहे ना, तिकडे बग्गी घेऊन चल. आणि तिकडे थांबले मग ते आणि म्हणाले की जा त्या पानाच्या दुकानातनं मोठी एक जी सर्वात महाग जी सिगरेट असेल ती घेऊन ये एक. आणि म्हणजे अख्खं पाकिट मागितलं असं नाही, एकच सिगरेट मागितली. आणि मग शांतपणे त्यांनी सिगरेट वगैरे ओढली.
आणि मग संपलं ते प्रसंग. तिकडे संपल्यावर तो विचारतो बग्गीवाला की अहो तुम्ही एवढं सगळं मी तुम्हाला फिरवलं, तुम्हाला काहीच घ्यावंसं वाटलं नाही आणि शेवटी येऊन इथे फक्त तुम्ही एकच सिगरेट प्यायला, म्हणजे हे कसं काय काय? त्याच्यावर विवेकानंद म्हणाले की लग की उपभोग पण अशा गोष्टींचा घ्यायचा की जो उपभोग भोगल्यानंतर पण राहिली ती काय राख राख राहिली. असं म्हणजे याच्यात गरज होती त्या एक हजार रुपये संपवायची किंवा त्याच्यानंतर कुठेही याचे गैरवापर झाला नाही लिमिटेडमध्ये, असं हे सगळं या उदाहरणातनं बघायला मिळालं आपल्याला. त्याच्यानंतर योगाच्या पातळीवर बघायचं झालं तर स्वामींनी असं सांगितलंय की आत्मस्वरूपावर चित्त येण्यासाठी जो प्रतिबंध करायला लागतो ते सोडून देण्याची चित्ताची भूमिका म्हणजे वैराग्य. म्हणजे गीतेतच म्हणले आहे की अभ्यासेन तु कौंतेय वैराग्येण च गुह्यते. म्हणजे हे वैराग्य कसं आत्मसात करायचं तर त्याच्यावर उपाय म्हणजे अभ्यास. म्हणजे स्वरूपानंद सांगायचे की अभ्यास, अभ्यास आणि अभ्यास. म्हणजे आत्मस्वरूपावर जाण्यासाठीचा जो प्रयत्न आहे तो करत राहायचा, मग आपल्याला ते प्राप्त होईल. म्हणजे आपण पण असा अभ्यास करून स्मशान वैराग्य ते ज्ञान वैराग्य असा आपला प्रवास होऊ होऊ दे अशी स्वामींचरणी मी प्रार्थना करतो. हरिओम.